नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि दिवाळीसाठीची स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे कळीचे लाडू. तर शेवचे लाडू आहेत आहेत हे, आमच्याकडे त्याला कळीचे लाडू पण म्हणतात. तर एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहे. तर सुरुवातीला तर मी सगळं एक किलो जे पीठ आहे तर ते एकदम छान असं एकत्र करता नाही येणार, म्हणून मी थोडं थोडं करणार आहे. तर आधी मी अर्धा किलोची कळी पाडून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी अर्धा किलोची कळी पाडून घेतली होती. तर थोडं थोडं करत पाणी ॲड करायचं आहे आणि कारण त्याच्यामध्ये गाठी होतात तर त्या गाठी मोडण्यासाठी खूप जास्त मळावं लागतं ते, त्याच्यामुळं मी थोडं थोडं असं दोन वेळेला पीठ बनवून घेतलं होतं. तर बघू शकता तुम्ही, हातानेच त्याच्या गाठी पूर्णपणे मोडून घ्याव्या लागतात आणि त्याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता. आणि मी याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट ठेवू देणार आहे तसंच. आणि त्याच्यानंतर त्याची शेव आहे तर ती पाडून घ्यायची आहे. तर शेवची जी साईज आहे तर ते थोडीशी मोठी साईज आहे तर ती घेतली आहे मी, ती प्लेट लावली आहे त्याला आणि त्याने शेव पाडून घेतली आहे. आणि ही जी शेव आहे ही खूप जास्त वेळ भाजत ठेवायची नाही आहे कडक होईपर्यंत, सॉफ्ट अशीच ठेवायची, कारण जर कडक झाली तर लाडू पण आपले जे आहेत तर ते कडक होतील, म्हणून जास्त वेळ नाही ठेवायचे आहे. आणि ती एका परातीमध्ये मी काढून घेतली आहे लगेचच. आणि त्याच्यानंतर थोडीशी गार होऊ द्यायची, खूप जास्त थंड पण होऊ द्यायची नाही आहे. तर परत एकदा मी सेम तेच शेव करून घेते आहे. तर तेवढाच वेळ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लगेचच ती जी शेव काढलेली होती तर ती हाताने चुरून घेणार आहे मी. थोडंसं गरमच आहे, गरम असताना चुरायची जेणेकरून ती छान बारीक होईल आणि कडकही होणार नाही. तर दुसरी बॅच होईपर्यंत मी ते बारीक करून घेतली आहे आणि ती बारीक होईपर्यंत ही पण जी शेव पाडली होती तर ती पण लगेचच भाजून झाली आहे आणि ती पण काढून घेतली आहे. अशाच पद्धतीने ही प्रोसेस जी आहे ही थोडीशी फास्ट करावी लागते, कारण शेवही जास्त भाजू द्यायची नाही आहे आणि खूप थंड झाल्यानंतरही त्याला आपल्याला बारीक करता येणार नाही आहे. त्याच्यामुळं ही जी आहे प्रोसेस तर ही थोडीशी फास्ट करावी लागते. तर थोडंसं गरम असतानाच आपल्याला ते चुरून घ्यावी लागते, कारण खूप जास्त थंड जर झालं तर त्याची शेव छान बारीक होणार नाही आणि कडक पण होईल आणि लाडूही त्यामुळे त्याचे कडक होतील. तर अशाच पद्धतीने मी सर्व जे शेव आहे तर ती बनवून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर पाक पण बनवायला ठेवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, भरपूर अशी शेव झालेली आहे एक किलोच्या प्रमाणामध्ये.
आणि दोन भांड्यामध्ये काढली आहे मी शेव आणि त्याच्यानंतर एक पातेलं ठेवलं आहे. तर पातेल्याची साईज थोडी मोठी घेतली आहे, जेणेकरून आपल्याला ते पूर्णपणे जी शेव आहे ती पाकामध्ये छान एकत्र करता येईल, एकजीव करता येईल. तर एक किलो पीठ होतं, तर त्याच्यासाठी मी साधारणतः सातशे पन्नास ग्रॅम इतकी साखर घेतली होती आणि अगदी साखर बुडेल इतकंच पाणी घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. आणि त्याची गोळी तयार होईपर्यंत आपल्याला ते छान त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला तर मी थोडंसं ते मिक्स करून साखर विरघळून घेणार आहे आणि मध्ये मध्ये मी ते एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्याचा पाक जो बनला आहे की नाही तर ते पण चेक करणार आहे. तर बघू शकता तुम्ही साखर छान अशी विरघळली आहे आणि आता मी ते चेक पण करणार आहे. एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाक आहे तर तो टाकून घेते आणि बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी त्याची गोळी बनून झाली. एखादा मिनिट आपल्याला ते गॅसवर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करून जी शेव बनवलेली होती तर ती त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. थोडी थोडी करून ॲड करायची आणि मिक्स पण करायचं आहे. तर ही प्रोसेस पण थोडीशी फास्ट करावी लागते, सर्व एकत्र छान एकजीव व्हावं लागतं. आणि गॅसवरून मी खाली घेणार आहे भांडं ते आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण ॲड करायचे. तर मी त्याच्यामध्ये मनुके टाकलेत, मगज बी टाकले आणि साधारणतः एक चमचा इतकी वेलची पूड आहे तर ती पण ॲड केली आणि परत एकदा उलथण्याने हे सा सर्व जे मिश्रण आहे ते छान एकजीव एकत्र करून घेणार आहे आणि लगेचच त्याचे लाडू वळून घ्यायचे. थोडंसं हे पण मिश्रण गरम असतं, गरम असतानाच त्याचे लाडू वळायचे, नाहीतर ते शेवटी शेवटी लाडू त्याचे वळले जाणार नाहीत. ती शेव जी आहे तर ती पूर्ण मोकळी होईल, चिकटली जाणार नाही. त्याच्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही पण थोडीशी पटकनच करावी लागते आणि अतिशय टेस्टी आणि खूप जास्त गोडही हे लाडू होत नाहीत बुंदीच्या लाडूसारखे, त्यामुळे सर्वांना आवडतील असेच हे लाडू तयार होतात. तर बघू शकता तुम्ही छोट्या साईजमध्येच मी ते लाडू बनवलेत. खूप जास्त छोटी साईज पण आणि खूप जास्त मोठी असे मीडियम साईजमध्येच ते लाडू बनवलेले आहेत. तर अतिशय टेस्टी असे शेवचे लाडू किंवा कळीचे लाडू आहेत तर ते तयार आहेत. प्रमाण पण अगदी परफेक्ट आहे, या याच प्रमाणामध्ये तुम्ही बनवू बघा, अजिबात बिघडणार नाही आहेत. पाकही परफेक्ट तयार होईल आणि पाकही झाला आहे की नाही ते चेक कसं करायचं ते पण मी तुम्हाला दाखवलं आहे. जर तार आलेली समजत नसेल पाकाची तर तुम्ही पाण्या पाण्यामध्ये पण ते ॲड करून तुम्ही बघू शकता डिशमध्ये एका पाणी घेऊन. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे, तर ही तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता सर्व लाडू बनवून तयार आहेत आणि मी ते एका छोट्या प्लेटमध्ये घेऊन त्याचं प्लेटिंग करते आहे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. तर दिवाळीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. प्रमाणही अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही बनवून बघा, लाडू बिलकुलही बिघडणार नाहीत. अतिशय परफेक्ट प्रमाण आहे आणि लाडूची टेस्टही खूप जास्त गोड किंवा कमी गोड असं नाही, अगदी प्रमाणात झाले. तर रेसिपी नक्की करा. धन्यवाद.